इलेक्शन कमिशनरला सुद्धा आम्ही ही गंभीर बाब निदर्शनास आणलेली आहे. त्या ठिकाणी आज कलेक्टरना शेवटचा इशारा दिलेला आहे, नाहीतर आम्हाला कोर्टात जावं लागेल या संबंध यंत्रणेच्या अगेन्स्ट. कारण कशा पद्धतीने तुम्ही वारंवार आम्ही लेखी तक्रार देऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी केलेलं नाही. गेल्या वेळेला आम्ही तक्रार दिली त्या ठिकाणी एक लाख सहासष्ट हजार नावं होती. आता आम्ही तक्रार दिली एक लाख मला वाटतं त्र्याण्णव हजार. म्हणजे त्यांना कसली भीती राहिलेली नाही, ते कोणातरी दबावाखाली काम करतायत. आणि हा खरं खऱ्या अर्थाने मतदारांवरती विश्वासघात करण्याचं काम त्या ठिकाणी हे लोक करतायत. आणि आज याला संबंध सर्वस्वी जबाबदार इलेक्शन कमिशनर आहे. या ठिकाणी पूर्ण शासनाची यंत्रणा आहे. आणि आता असं सुद्धा मला माहित पडलेलं आहे की या ठिकाणी स्टेट मधून बाहेरून सुद्धा लोक या ठिकाणी मतदान करण्यासाठी या ठिकाणी आणणार आहेत आणि अशा पद्धतीने बोगस मतदान करण्याचं काम होणार आहे. तरी आपल्या मतदारांनी या ठिकाणी आजूबाजूला असलेल्या जे काही त्या ठिकाणी यादी आमची लोक सुद्धा संपूर्ण ह्याच्यामध्ये फिरतायत आणि जे मतदार आहेत त्या मतदारांची नावं काढून आता उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ एक लाख वीस हजार एवढी मला वाटतं त्या ठिकाणी नावं आपली होती, तेरा हजार नावं होती आणि त्या एक लाख तेरा हजारावरनं आज आणले किती,
एक लाख तेरा हजार साडे तेरा हजार.
साडे तेरा हजार. म्हणजे एवढी नावं जी ग्रॅज्युएट लोक त्या लोकांनी मेहनत करून त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि ती त्या ठिकाणी गाळून मुद्दामून जाणून बुजून त्या ठिकाणी फक्त तेरा हजार या ठिकाणी संपूर्ण या सिनेटच्या सदस्यांची नावं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा विश्वास आहे आणि त्यांना कळलंय या ठिकाणी आपली काही यंत्रणा काम करत नाही. लगेच त्यांनी मुख्यमंत्री लगेच त्या ठिकाणी त्याला स्टे देऊन ती विद्यापीठाची निवडणूक थांबवण्याचा प्रयत्न केला. पण मी धन्यवाद देईन माननीय हायकोर्टाला की त्या हायकोर्टाने दखल घेऊन मला वाटतं उद्या ती निवडणूक होणार आहे. अशा पद्धतीने पळकुटेगिरी या मिंधे सरकारची चाललेली आहे आणि म्हणून सर्व जागरूक नागरिकांनी या ठिकाणी जसा विश्वासघात त्यांनी पक्षाची केला सरकारमध्ये राहून, तसाच विश्वासघात नागरिकांचा मतदारांचा करण्याचा डाव या ठिकाणी करतायत. म्हणून मतदारांनो सावधान राहा. या ठिकाणी आपापल्या नाव आहेत की नाही यादी काय आमच्या जी काही मंडळी लोक फिरतायत, आज तुम्ही बघितलं असेल ह्या यादीमध्ये ऐरोली मतदारसंघातले हा
सिनेटची मुंबई सोडून फक्त कोकण पट्ट्यात पूर्ण फक्त दोनशे पन्नास
मला वाटतं कोकण पट्ट्यातली अडीचशे नावं मला वाटतं या तुमच्या सिनेट सिनेटच्या यादीमध्ये आहे.
फक्त तेवढीच आहे, फक्त अडीचशे तेवढे.
म्हणजे जे मतदार आहेत एक लाख वीस हजार जी काय तेरा हजार मतदार नोंदणी या ठिकाणी केली होती त्यामध्ये फक्त तेरा हजारच मतदार ठेवले, एवढ्या लोकांना त्या ठिकाणी गाळलं गेलेलं आहे.
म्हणजे एक लाखच्या आसपास त्या ठिकाणी नावं डिलीट केली आहे लोकांनी. जे जे ग्रॅज्युएट मतदार आहेत, जे त्यांचा सिनेट सदस्य नोंदणी त्यांनी केलेली होती आणि अशा लोकांची नावं जाणून बुजून त्या ठिकाणी इलेक्शन पुढे ढकलण्याचा डाव केला होता. परंतु उद्या त्यांना नक्कीच हे मतदार त्यांना त्यांची जागा दाखवतील.
सर, सरकार आणि निवडणूक आयोग यांची कुठेतरी हातमिळवणी झालेली आहे का?
नाही ना, हे सर्व सरकार आणि निवडणूक आयुक्तांचंच काम चालू आहे ना. ज्या वेळेला तुम्ही वन नेशन वन इलेक्शनचा घोषणा करताय आणि त्या ठिकाणी तुम्ही राज्याच्या निवडणुका, चार राज्याच्या निवडणुका होत्या, त्यातल्या या ठिकाणी फक्त दोन का तीनच त्या ठिकाणी निवडणुका घेतल्या जात आहेत, त्या सुद्धा दोन दोन टप्प्यामध्ये घेत आहेत. आता इकडची कधी निवडणूक, आज तुम्ही बघितले महानगरपालिकेमध्ये तीन तीन चार चार वर्ष प्रशासन काम करते. आज सुबंध त्या महानगरपालिकेची अवस्था कशी झाली असेल तुम्ही बघितलं असेल. दोन दोन तीन तीन वर्षांची बिलं त्या ठेकेदाराला मिळाली नाहीत. आज कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळाला जात नाही. परिवहनच्या कर्मचाऱ्यांचं जी काही देणी आहे ती अजून दिली जात नाही. आज परिवहनच्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या समोर उपोषणाला बसावं लागतंय. दररोज खोटी खोटी आश्वासनं दिली जात आहेत. आज सरकार कशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेशी खेळते हे मला वाटतं जनतेने बघितलेलं आहे आणि नक्कीच जनतेने सावधानतेने या ठिकाणी या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपला हक्क या ठिकाणी बजावायचा आहे.
सर, दुबार सर दुबार नावामुळे अ, पुढची निवडणूक आहे त्यावरती काय परिणाम होईल का आणि कोणाचा फायदा होणार आहे?
हे फायदा म्हणजे सरकार त्यांचं आता त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे जनमानसात नाही म्हणून तर सिनेटची निवडणूक त्यांनी कॅन्सल केली. शेवटी हायकोर्टाला हस्तक्षेप त्या ठिकाणी करावा लागला की तुम्ही एखादी प्रक्रिया सुरू असताना इलेक्शन दोन दिवसापर्यंत आलेला असताना तुम्ही त्याचा सत्तेचा गैरवापर करून त्या ठिकाणी स्थगिती दिली. त्यामुळे कोर्टाने फटकन त्यांना सांगितलं की दोन दिवसांनी निवडणूक घ्या. त्यामुळे सत्तेचा गैरवापर चालू आहे सध्या आणि त्यांना माहिती आहे जनाधार नाहीये. मोठमोठ्या घोषणा करतात, लाडकी बहीण हे बहीण ते बहीण लाडका भाऊ. आता तुम्ही बघितलं ऐरोलीमध्ये तर लाडक्या भावासाठी अदानीसाठी किती जमिनी त्या ठिकाणी सिडकोला बसायचं चालू आहे. आता नवीन अध्यक्ष मला वाटतं नेमले दोन दिवसापूर्वी, आठ दहा दिवसाचं त्यांना पूर्ण दिलेलं आहे त्यांना. आता बघू काय करतात ते.
सर, दोन दिवसापूर्वी नुकतीच निवडणूक आयोगाने ऐरोली मतदारसंघाची यादी प्रसिद्ध केली बोगस मतदारांची, आणि आता म्हणजे त्यामध्ये काय तफावत वाटतंय?
आता त्यामध्ये फक्त तेराशे नाव वगळली, कळलं की नाही?
गळली नाही.
वगळले म्हणजे त्यांना त्यांना हरकती घ्यायला सांगितले या नावांची.
सापडले.
जी लिस्ट आहे जवळजवळ मला वाटतं ऐरोली मतदारसंघाची जी आहे एकोणचाळीस हजार सातशे साठ आहे आणि तेरा तेराशेच फक्त ती ठाणे बाबाला यादी पाठवलेली आहे की दुबार नाव आहेत, कोणाच्या हरकती असेल तर आम्हाला सांगा. म्हणजे हा फक्त दिखावापणा आहे, कळलं की नाही? आणि कुठल्याही त्या ठिकाणी कुठलंही काम चालू नाही. आम्ही वारंवार गेल्या दीड दोन महिन्यापासून या सबंध मतदार यादीचा अभ्यास करून त्या ठिकाणी पुराव्यासकट हे सर्व पुरावे त्यांच्या समोर सादर केलेले आहेत. फक्त त्यांना निर्णय घ्यायचा आहे. या ठिकाणी कित्येक ठिकाणी आमच्या जे काही सदस्य होते त्या सदस्यांनी त्या ठिकाणी दाखवलं सुद्धा की ही व्यक्ती या ठिकाणी राहत नाही, बरं ही राहते ती व्यक्ती, त्याचा तो फोटो जो एका एका ऍड्रेस वरती आहे तो फोटो तोच दुसऱ्या ऍड्रेस वरती आहे, म्हणजे ती दोन्ही ठिकाणी राहणारी जी दाखवली व्यक्ती ती एकच आहे, हे दाखवून सुद्धा त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
सर, आपण वारंवार अ, पुरावे पण देत आहे निवडणूक आयोगाला, निवडणूक आयोग काय ऍक्शन घेत नाही. अ, शिवसेना स्टाईलने काय इशारा दिला का?
इशारा म्हणजे आता आम्हाला दुसरा काय पर्याय नाही, कलेक्टरच्या कॅबिन मध्ये आम्ही जाऊन बसणार आहे सर्व सर्व पक्षाची मंडळी, जोपर्यंत न्याय देत नाही, आणि कोर्टा कोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहोत.